नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, मुख्यमंत्री युवा कार्य प्रशिक्षण या योजनेअंतर्गत अत्यंत महत्त्वाच्या या दोन अपडेट आपल्याकडे प्राप्त झाले आहेत. ह्या दोन अपडेट तुमच्यासाठी घेऊन आलेलो आहे. यामध्ये पहिले अपडेट म्हणजे पाहू शकता, निर्णायक क्षण जो आहे हा जवळ आलेला आहे. आदरणीय तुकाराम बाबा आणि उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांची भेट जी आहे 2 दिवसामध्ये, पुढच्या 2 दिवसामध्ये होणार आहे. तर या संदर्भातल्या ज्या अपडेट आपल्याकडे प्राप्त झाल्या आहेत त्यासुद्धा आपण पाहणार आहोत. त्याचबरोबर दुसरी एक महत्त्वाची अपडेट म्हणजे पाहू शकता, कार्यकाळ संपल्यानंतर 11 महिन्याची जी प्रक्रिया आहे याबाबतचा अहवालासंदर्भातलं एक नवीन जे परिपत्रक आहे रोजगार आयुक्त कार्यालय यांच्याकडून जारी झालं आहे, ते सुद्धा आपण डिटेलमध्ये पाहणार आहोत. तो व्हिडिओ जो आहे युवा कार्य प्रशिक्षणार्थी यांच्यासाठी अत्यंत महत्त्वाचा ठरणार आहे. कुठेही जायचं नाही आहे, शेवटपर्यंत हा व्हिडिओ पाहणं आवश्यक आहे आणि व्हिडिओ आवडल्यास हाईप करायला मात्र नक्की विसरू नका. तर डिटेलमध्ये पाहूयात आपण जी युवा कार्य प्रशिक्षणार्थी आहेत यांची जी यामध्ये पाहू शकता जी बैठक आहे 23, 24 आणि 25 अगोदर तारीख ठरली होती. मात्र पाहू शकता अतिवृष्टी मराठवाडा आणि विदर्भ या ठिकाणाच्या अतिवृष्ट आणि त्याचबरोबर त्या ठिकाणी झालेल्या पूर परिस्थितीमुळे पाहू शकता कॅबिनेट बैठकसुद्धा रद्द झाली होती गेल्या मंगळवारची आणि त्यामुळे जी भेट ठरली होती ती सुद्धा रद्द झाली. आता त्यामध्ये पुढची तारीख सांगण्यात आली 30 तारीख आणि हे 100% फिक्स असणार आहे असं आदरणीय तुकाराम बाबा यांनी सुद्धा म्हटलं होतं. तर आता नक्की काय होतंय पाहू शकता, अत्यंत महत्त्वाचा युवा कार्य प्रशिक्षणार्थी यांच्या कायमस्वरूपी रोजगाराचा हा शेवटचा निर्णायक प्रश्न असणार आहे. ह्या जर 30 तारखेला जी भेट होते यामध्ये 100% आपल्याला चांगली बातमी मिळू शकते आणि जर का त्याच्यानंतर म्हणजे निगेटिव्ह बोलण्याचा अर्थ नाही आहे, पण पाहू शकता जर का त्यानंतरनं जर पुढे तारीख देण्यात आली तर मात्र पाहू शकता कठीण होऊ शकतं. आता त्यानंतर जर समजा पुढची तारीख देण्यात आली किंवा काही चांगला तोडगा किंवा मार्ग निघाला नाही रोजगार संदर्भातल्या प्रश्नाबाबत, तर यानंतर आदरणीय तुकाराम बाबा काय भूमिका घेतात हे सुद्धा जाणून घेणं महत्त्वाचं ठरणार आहे. कारण पाहू शकता त्याच्यानंतर कदाचित पुन्हा एकदा जे आंदोलन आहे किंवा उपोषण आहे याबाबत छेडण्यात येऊ शकतं, आंदोलन जे आहे हे सुरू केलं जाऊ शकतं. तर याबाबतची भूमिका कशी असेल हे त्यानंतरच आपल्याला समजून येईल. 30 तारीख ही अत्यंत महत्त्वाची आणि निर्णायक असणार आहे. गेल्या आठवड्यापासून आपण सांगत आहे की 23 तारीख शेवटची आहे, निर्णायक आहे, मात्र पाहू शकता पुन्हा एकदा 30 तारीख झालेली आहे. हा संपूर्ण महिना आपला त्यामध्येच केलेला आहे. तर या महिन्यामध्येच जी काही युवा कार्य प्रशिक्षणार्थ्यांची अंतिम जी निर्णय आहे, जो मुदत आहे ते येणं आवश्यक आहे. या संदर्भात आपल्याला अपडेट लवकरच प्राप्त होईल. दुसरी अपडेटसुद्धा आपण डिटेलमध्ये जाणून घेऊयात. त्यानंतर ना पगारासंदर्भातली कार्यवाही कशी होते हे सुद्धा जाणून घेऊयात. आठवडा तर संपलाय, आजचा रविवार आहे, म्हणजे या आठवड्यातसुद्धा जो युवा कार्य प्रशिक्षणार्थी यांचं विद्यावेतन आलेलं नाही आहे. तर दुसरी अपडेट पहिल्यांदा जाणून घेऊयात. इथे पाहू शकता हे जे परिपत्रक आहे सामान्य प्रशासन विभाग, जिल्हा परिषद छत्रपती संभाजीनगर अंतर्गत 26 सप्टेंबरला हे परिपत्रक जाहीर करण्यात आलं होतं. सर्व विभाग प्रमुख, जिल्हा परिषद छत्रपती संभाजीनगर, गट विकास अधिकारी, गट शिक्षण अधिकारी, पंचायत समिती सर्व यांच्यासाठी पाहू शकता. मुख्यमंत्री युवा कार्य प्रशिक्षणार्थी यांचा प्रशिक्षण कालावधी 11 महिन्याचा संपल्यानंतर कार्यमुक्त केलेला अहवाल सादर करण्याअंतर्गत, म्हणजे 11 महिन्याचा ज्या ज्या प्रशिक्षणार्थ्यांचा कार्यकाळ संपलाय त्या अंतर्गत अहवाल सादर करण्याबाबत हे अंतर्गत परिपत्रक जाहीर करण्यात आलं होतं. उपरोक्त शासन निर्णय संदर्भ क्रमांक 1 अन्वये महाराष्ट्र शासनाच्या कौशल्य रोजगार उद्योजकता व नाविन्यता विभाग आणि मुख्यमंत्री जनकल्याण कक्ष यांच्यामार्फत संयुक्तपणे मुख्यमंत्री युवा कार्य प्रशिक्षण योजना लागू केलेली असल्याने उद्योजक विभागाचे संकेतस्थळावर नोंदणी केलेल्या उमेदवारांना शैक्षणिक पात्रतेनुसार जिल्हा परिषद छत्रपती संभाजीनगर अंतर्गत विभागामध्ये तालुका स्तरावर मुख्यमंत्री युवा कार्य प्रशिक्षणार्थी म्हणून 6 महिन्यासाठी नियुक्ती देण्यात आली होती आणि त्यानंतर संदर्भ क्रमांक 3 आणि 4 अन्वये सदर कालावधी 11 महिन्याचा वाढवून दिलेला होता. तसेच प्रशिक्षण कालावधीमध्ये यापुढे वाढ करण्यात येणार नाही असे शासन निर्णयात नमूद केले असल्याने या योजनेअंतर्गत आस्थापना उद्योग महामंडळामार्फत विनाअनुभवी रोजगार इच्छुक पात्र उमेदवारांना संबंधित क्षेत्रातील प्रत्यक्ष कार्यशिक्षण देण्यात येत आहे. तथापि पाहू शकता सदर प्रशिक्षणांती प्रशिक्षणार्थ्यास संबंधित आस्थापनेत कायमस्वरूपी नोकरीचा हक्क राहणार नाही असे नमूद आहे. पाहू शकता इथे सुद्धा हा मुद्दा स्पष्टपणे नमूद करण्यात आला आहे. अत्यंत लेटेस्ट नवीन अपडेट, नवीन परिपत्रक 26 सप्टेंबरचा आहे. तर संदर्भ क्रमांक 2 अन्वये जिल्हा कौशल्य विकास रोजगार उद्योजकता मार्गदर्शन केंद्र छत्रपती संभाजीनगर यांच्या पत्रानुसार शासन निर्णयाच्या 4.4 नुसार पाहू शकता प्रशिक्षण पूर्ण केल्यानंतर विहित नमुन्यात प्रमाणपत्र हे देण्यात येईल आणि भाग क्रमांक 4.15 नुसार उमेदवाराला या योजनेचा लाभ हा एकदाच घेता येईल असे नमूद झालं आहे. म्हणजे पहिल्यांदा तुम्ही 11 महिने घेतलेत यानंतर घेऊ शकत नाही आहे, एकदाच हा लाभ घेतला जाऊ शकतो. आणि त्यानंतर सुद्धा पाहू शकता सरकारी आस्थापनांमध्ये ही योजना बंदच करण्यात आलेली आहे. याकरता पाहू शकता अधीनस्थ कार्यालयात कार्यरत असलेल्या मुख्यमंत्री युवा कार्य प्रशिक्षणार्थी यांचा 11 महिन्याच्या कालावधी पूर्ण झालेल्या असल्यास अशा प्रशिक्षणार्थ्यांना कार्यमुक्त करून 11 महिन्यापेक्षा जास्त कालावधीसाठी एकही प्रशिक्षणार्थी उपस्थित नसल्याचा तसा अहवाल कार्यालयात उलट टपाली दिनांक 30 सप्टेंबर 2025 म्हणजे पुढच्या 30 सप्टेंबरपर्यंत पाठवणं आवश्यक आहे. एकीकडे पाहू शकता शासनाकडे आपण कायमस्वरूपी रोजगारासाठी आपण त्यांच्याकडे निवेदन देत आहे, आंदोलन करत आहे आणि त्याच वेळेला जिल्हा परिषदेअंतर्गत कार्यमुक्त करण्यासाठी त्यांचे ते निवेदन जे आहे देण्यात आलं आहे. अर्थात पाहू शकता जो काही निर्णय आहे हा शासन स्तरावर घेणं आवश्यक आहे. प्रशासनाकडून ज्या काही सूचना त्यांना शासन निर्णय अगोदरचा आहे त्यानुसारच हालचाली करणं आवश्यक असतं, त्यामध्ये त्यांची काही चूक आहे असं आपण म्हणू शकत नाही आहे. तर या पद्धतीने हे परिपत्रक आहे. 11 महिन्याचा कार्यकाळ संपला, त्यांना कार्यमुक्त करा, एकही दिवस त्यापेक्षा जास्त प्रशिक्षणार्थी उपस्थित नसल्याचा अहवाल सादर करा, अशी ही सूचना आहे. पाहू शकता परिपत्रक. आता प्रमाणपत्राचा नमुना या अगोदर सुद्धा आपण पाहिला आहे, पण मुख्य विषय असा होतो प्रशिक्षणार्थ्यांसाठी 11 महिन्याचं जे प्रशिक्षण पूर्ण केलंय, प्रशिक्षण दिलंय त्यांना, पण प्रशिक्षण पूर्ण झाल्यानंतर ना त्या प्रमाणपत्राचा उपयोग कुठं करायचा, कोणत्याच पद्धतीने प्रमाणपत्राचा जो उपयोग आहे प्रशिक्षणार्थ्यांसाठी नसणार आहे, तर यामध्ये नक्की काय उपयोग करायचा असं सुद्धा शासनाने जे प्रशिक्षणार्थ्यांनी प्रशिक्षण घेतले 11 महिन्यासाठीचं त्यांना सांगितलं पाहिजे. नक्की कोणत्या ठिकाणी ते जे प्रशिक्षणाचं सर्टिफिकेट आहे, प्रमाणपत्र ते उपयोगी पडेल आणि त्यावर आधारित त्यांना नोकरी मिळू शकते, हे शासनानं स्पष्ट करणं आवश्यक आहे. हा एक महत्त्वाचा मुद्दा आहे. तिसरा मुद्दा आपण पुन्हा एकदा पाहूयात की पगारासंदर्भात, विद्यावेतन संदर्भात अजूनही काहीच हालचाल नाही आहे. सप्टेंबर महिना संपलेला आहे, ऑक्टोबर महिना येतो पाहू शकता दसरा आणि त्याच्यानंतर दिवाळीसुद्धा युवा कार्य प्रशिक्षणार्थ्यांची अंधारात जाण्याची शक्यता अशी दिसत आहे. नक्की काय कारण आहे रिजेक्शन सोडून बाकी प्रशिक्षणार्थ्यांचं जे विद्यावेतन आहे हे अद्यापही का जमा होत नाहीये, हा महत्त्वाचा प्रश्न अजूनही अनुत्तरित आहे. लवकरात लवकर या संदर्भात आयुक्त कार्यालयाकडून एक महत्त्वाची अपडेट किंवा सूचनापत्रक तरी जारी करणं आवश्यक आहे की नक्की काय कारणामुळे त्यांचं विद्यावेतन हे जमा होत नाहीये. तर अशा पद्धतीने पाहू शकता 30 तारीख आपल्यासाठी महत्त्वाची असणार आहे. 30 तारखेला जो काही निर्णय येईल तो निर्णय अत्यंत महत्त्वाचा असेल. जर का निर्णय झाला नाही तर पाहू शकता युवा कार्य प्रशिक्षणार्थींची ही योजना ही गुंडाळली जाण्याची शक्यता सगळ्यात जास्त आहे. या संदर्भातल्या सगळ्या ज्या अशाच महत्त्वाच्या अपडेट आहेत ज्या आज आपण पाहिल्या, ह्या दररोजच्या महत्त्वाच्या अपडेट डिटेलमध्ये प्राप्त करण्यासाठीच नोकर भारतीच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.